Pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाघोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी, बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा सौ सुनेत्रा अजित पवार यांनी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अर्चना कटके आणि माजी उपसरपंच शांताराम कटके यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी सुनेत्रा पवार यांचे स्वागत करून कटके कुटुंब आणि मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. महिलांचा आवडता आणि सन्मानाचा सण म्हणजे मकर संक्रांत आणि या महिलांच्या सणानिमित्तानं राज्यभर हळदी कुंकवाचा कार्यक्रम जोरदारपणे सुरू असून या कार्यक्रमाला मी हजेरी लावत असते. शिरूर मतदारसंघात पार्थ पवार यांना खासदारकीची उमेदवारी मिळणार म्हणून सुनेत्रा पवार या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजेरी लावत असल्याचं मतदारसंघात जोरदारपणे चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी सुरेश वांढेकर, वाघोली, जिल्हा Pune, N T V news Marathi.